तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. जो कशाचा आहे तुम्हाला थंबनेलवरनं कळलंच असेल. आज आज म्हणजे आज नागपंचमीचा आदला दिवस आहे आणि साऊंड चेकिंग वगैरे चाललंय. आम्ही शिराळ्यात आलोय फायनली आणि मी तर वर गच्चीवर आलोय. सगळी खाली पाहुणे वगैरे येतो म्हणून मी आणि माझी बहीण गच्चीवर आलोय. काय अस्कर असं अस्कर अस्कर असं कर. आणि मी तिला घेऊन आले कारण माझ्यावर कोणच नाही म्हणून. आता आम्ही जरा बाहेर दुकानात वगैरे निघालोय आणि आता पण गर्दी चालू आहे, साऊंड चेकिंग आहे ना त्यामुळे. नागपंचमी आहे आणि गेल्या वेळेस माझा नागपंचमी दिवशी बड्डे होता, पण यावेळेस तसं काय नाही. यावेळेस नागपंचमी लय लवकर आल्या. माझा बड्डे बिड्डे काही नाही. माझा बड्डे यावेळेस रक्षाबंधन दिवशी आहे, पण सणा दिवशीच बड्डे, काही विषय नाही. हा तर नागपंचमीचा आदला दिवस आहे. सगळी चालल्या तयारी, आवरावरी, पाहुणे यायला लागल्यात वगैरे आणि मज्जा यायला लागल्या तशी. पण पहिल्यासारखी नागपंचमी. फोन आलता त्यामुळे ना मधनच व्हिडिओ बंद झालता. आम्ही मग अशी बाहेर वगैरे जाऊन आलो, जरा का सामान वगैरे आणायचं काम होतं म्हणून गेलतो. आणि आता का नाही सगळीकडे साऊंड चालू झाले भाई, साऊंड चेकिंग चालू आहे सगळीकडे, सगळीकडे साऊंड चालू झाले. त्यामुळे आवाज माझा येते का नाही काय माहित तुम्हाला. आणि सगळीकडे साऊंड चेकिंग चालू आहे आता. इथं एक नुसतं असं पावला पावलावर साऊंड येतं, त्यामुळे का नाही आवाज लय असा घुमायला लागलाय सगळा. घरात पण घरात पण आता पाहुणे वगैरे यायला लागलाय, सगळी मज्जा चालली सगळी. आणि आज आमचा उपवास आहे भावाचा आणि उद्या तो सोडायचा आहे उपवास. तुम्हाला माहितच असेल, गेल्या वेळेस व्लॉगमध्ये मी सांगितलंय ते. उद्या आंबाबाईला जाणार आम्ही. आणि आम्ही शिराळकर असतो ना, आम्हाला सध्या साऊंड पण बघायला येत नाही, आम्हाला बाहेर पण जायला येत नाही. इतकी गर्दी असते ना प्रमाणाच्या बाहेर. आम्हाला इथनं आमच्या गल्लीतनं साईडला जायला येत नाही, इतकी गर्दी असत्या. आणि आणि त्यामुळे आम्हाला बाहेर पण जायला भेटत नाही. फक्त आंबाबाईला गेलो तेवढंच जायला भेटतंय आम्हाला. मग उद्या आंबाबाईला जायचं तेवढंच, बाहेर कुठं गेलो तर गेलो. आणि कधी असं झालं कधी एकदा उद्या उजाडत्या आणि उद्या नागपंचमी. पण असं नागपंचमी होऊन गेलं ना नंतर ना वाटतं की काय इतक्या लवकर नागपंचमी आलत्या असं होतं. आता उद्या नागपंचमी आहे आणि आता चालले साऊंड चेकिंग. आता थोड्या वेळानं बंद होईल. लय झालं साऊंड चेकिंग चालू होऊन, काय काय ठिकाण झाले. आमच्या मंडळाचं साऊंड अजून यायचं येईल आता थोड्या वेळात पाच दहा मिनिटात. आणि सगळीकडे झालंय साऊंड चेकिंग चालू आणि इतकी गर्दी चालली ना खाली, एक मिनिट हा, दाखवतो मी तुम्हाला. ही गर्दी आहे आणि इथं ही काहीच गर्दी नाही. इथं आत्ताच चालू झालंय. इथनं सगळ्या गल्लीतनं आमच्या घालणं इथनं पोरं येतात सगळी इथनं. ह्या गल्ली हे सगळं उद्या भरलेलं असतंय, फुल झालेलं असतं. तरी आता आमच्या मंडळाचं साऊंड आलेलं नाही तिथं पुढं, म्हणून म्हणून जरा गर्दी कमी आहे. नाहीतर आता इतकी माणसं यायला लागलेत ना, याचं चालूच आहे माणसांची, कोण ना कोण येतंय, कोण ना कोण जातंय, नुसतं चालूच आहे. तिकडं साऊंड आलाय, तिकडं साऊंड चेकिंग चालू आहे, त्यामुळे तिथं लय गर्दी आहे. आणि आता हळूहळू सगळी या गल्लीनं जातात ना, त्यामुळे इथं गर्दी असते. इथं पण गर्दी होणार आता. हळूहळू यायलाच लागल्यात सगळी माणसं. आणि झालं आता काय, सगळी पाहुणे येतं, त्यामुळे मी इथं वर आलोया. आणि वर माझ्याबरोबर कोणच नाही. मी वहिनीला म्हणलं चल, पण ते आलीच नाही माझ्याबरोबर वर, त्यामुळे मी एकटीच वर आलो इकडं. आणि काय आज काय तर करायला लागतंय येड्यागत चाळ. आणि इथं वर येऊन थांबले आता मी शूटिंगसाठी. फक्त मी शूट घ्यायला फक्त वर आलोय. आता उद्याच्याला पाहुणे येणार, कोण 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 लय ओळखीची जण दिसतात आणि रील स्टार ब्लॉगर लय जण येतात, कितीतर जण येतात. आणि साऊंडचा वगैरे व्हिडिओ वगैरे ब्लॉग करायचं असतात, त्यामुळे येतात. मी काय काढू शकत नाही व्हिडिओ कारण साऊंडचा, कारण ॲज ऑलवेज बाहेर जायला भेटणार नाही उद्याच्या दिवशी, त्यामुळे मी काय व्हिडिओ वगैरे साऊंडचा काढू शकत नाही. आणि फक्त घरचंच काय असेल ती, आणि अंबाबाईच्या मंदिरात जाणार आहे तेवढं. आणि नंतर ना मग झालं दोन दिवसांनी आणि जायचं घरी डबल कराडला, आणि मग यात्रेत जायचं, तो एक ब्लॉग येईल तेवढाच. मी ब्लॉग करत नाही कारण माझ्याकडे टॉपिकच नसते ब्लॉग करायला. काय ब्लॉग करू मी? इकडं आले की मग तेवढाच ब्लॉग होतो, कारण इकडं आल्यावर सगळीजण असतात आणि सणालाच आम्ही इकडे येतो ना, त्यामुळे इकडं आल्यावर ब्लॉग होते. पण तिकडं असतो तो ब्लॉग ब्लॉग करायलाच येत नाही, कारण कोणच नसते घरी. घरी मुळं घरी कोणच नसल्यामुळे फक्त आमच्या दोघीच्या दोघीत काय व्हिडिओ करायचा आहे. माझं कॉलेज सुटलं की मी एकटीच घरी बुजवण्यासारखी बसलेलो असते, त्यामुळे मला व्हिडिओ पण करायला येत नाही, काय नाही. एकतर माझ्याकडे फोन नाही त्यात, मग मी पीसी वगैरे बघत बसतो, अभ्यास वगैरे करत बसतो, त्यामुळे मला ब्लॉगिंग पण जमत नाही. एकतर फोन पण नाही माझ्याकडं. मी ह्यो ब्लॉग पण आहे का नाही काकीच्या फोनमध्ये शूट करते, ह्यो फोन पण नाही माझ्याकडे स्वतःचा. घेणार लवकर घ्यायचा आहे फोन, फोन घेणार आहे, ब्लॉगिंग वगैरे चालू करायचं रेग्युलर. बघू आता. आता पण फोन आलाय कोणाच तरी. बाय, भेटू नंतर न. नमस्कार मंडळी, आज नागपंचमी आहे आणि काल मी शूट केलं नाही पुढचं, फक्त कोण येते जाते तेवढंच दाखवलेलं. आणि आज नागपंचमी आहे आणि आमचं सगळं आवरून रेडी झालंय सगळं आम्ही. आणि मी असं लुक केलंय, थांबा ए दाखव ग पूर्ण दाखव, असं खाली घे बरं, खाली घे, खाली घे पूर्ण, अजून खाली घे, दिसायला पाहिजे असं पूर्ण ग.
तो मी लुक केलाय आणि माझ्या बहिणीनं पण सेम असा ड्रेस शिवलाय, पण तिचा कलर वेगळा आहे थोडा आणि सेम असाच लुक आहे तिचा पण. आणि आम्ही तयार झालोय आता. आता पूजा वगैरे करून नंतर ना अंबाबाईच्या देवळात जाणार आहे आम्ही. आणि असं मला लय भारी वाटायला लागले. असं झालं तर कधी एकदा नागपंचमी येते आणि आली फायनली. पण आता उद्याच्या दिवशी असं होणार काय एवढ्या लवकर नागपंचमी येऊन गेली, असं दे काय विषय नाही. आणि आमचं सगळं आवरून झालंय आता, नैवेद्य वगैरे सगळं झालंय. आता पूजा करायची, त्याच्यानंतर ना मग अंबाबाईच्या देवळात जायचं आणि आल्यावरती उपवास सोडायचा. आणि आता ही साऊंडचं चालूच आहे सगळं, इकडं तिकडं नुसतं असा पावलं पावलावर साऊंड आहे. जाताना मी दाखवीनच नागपंचमीच्या हे अंबाबाईच्या मंदिरात जाताना मी दाखवीनच साऊंड, तेवढंच साऊंड दाखवायला भेटणार. नंतर ना आमच्या गल्लीतनं जातात तेवढंच साऊंड बघायला भेटणार, नाहीतर मला साऊंड दाखवायला अजिबात भेटणार नाही. गल्लीतनं मोजून दोन तीन साऊंड जातात तेवढंच दाखवायला भेटणार आहेत फक्त. तर भेटू थोड्या वेळानं. मी आहे ना ड्रेस बदललाय, कवाच बदललाय आणि इतका वैताग आलता त्या ड्रेसमध्ये, त्यामुळे ड्रेस वगैरे बदलला आणि अशीच साधे कपडे घालून नंतर ना बसले. आत्ता बाहेर दारात साऊंड आलाय, दोन मिनिटासाठी साऊंड बंद केलाय म्हणून मी आत येऊन शूटिंग करायला लागले. आता दारात साऊंड आलाय आणि चाललंय काय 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 काय. माझ्या बहिणीनं ड्रेस चेंजच नाही केला, चेंज केला आणि डबल आणि घालून बसला. मी नाही घालणार बाबा आता. झाले आता नागपंचमी, थोडंच राहिले फक्त आता. अजून कोणतर कोणतर पाहुणे यायला लागले तशी. नंतर झालं आता ह्यो साऊंड गेला दारात की अजून दोन तीन साऊंड जातील कोपरावली आणि नंतर ना मग बंद करतील. आठ वाजता ज्यावेळेस बंद करणार आहे त्यावेळेस लय वेळ चालू पण नाही होणार. बघ काय होतंय, लय वेळ नाही यावेळेस चालू ठेवणार. आणि लय गर्दी झाल्या बाई, प्रमाणाच्या बाहेर गर्दी झाल्या, आज चालाय पण येत नाही नुसतं असं दाखवीन मी.
D J Parth.
आमच्या मंडळाचा साऊंड आलाय फायनली.
हो, तिकडे बसा, त्यात त्यात बस, त्यात बस, त्यात बस. हो, त्यात त्यात बस. ए, चल चल, दुसऱ्या भांड्यात.
हे दुसऱ्यात जायचं, दुसऱ्यात. ते कुठे गेलं? थांब की दुसऱ्या गाडीत.
ए चला आता याने आत बसायचं. ए आत चला, आत चला, आत चला, आत चला, आत बसायचं. ए पडाल ते धर.
ए वावड्या या, थांब मी धरतो तुला. या. हो थांबा की त्यांना येऊ दे. थांब की त्यांना येऊ दे बा.
बसा बसा बसा. ते तिरक्या पाहिजे तो कुठे गेला? बघा, याच्यात बसता किंवा त्याच्यात बसा. जावा. चल जोर आहे. हे घे त्याला, चला. घेतो बस. बाहेर कशात बसता तुम्ही? ह्यात बसा पहिला बसा. अरे बसता ना. आहे किती जण बसा. बसते बसते.
बावड्या.
ए चिम्याव चिम्याव, लक्षच नाही तिचं. ओ थांबा, मला घेऊन चला.
अहो, तिचा पाणी गेला तर पण घेऊन गेला.
ह्यात बसणार बसणार यात आणि त्यात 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 बसणार का? त्यात पण बसणार? ए त्यात पण बसणार, त्यात पण बसणार. बावडे तू त्यात बसणार का?
मला त्यात बस
तू त्यात बसणार का? हा
मला त्यात बसायचं.
हे अगं आता मला बरं वाटायला लागलंय. आता मी ओ आर एस पिलंय. चला चला.
तिकीट सांग ना आधी.
<laughs> कशात बसणार? ए अगं मला हो पाठवतो. अगं मला खरंच बरं वाटत नव्हतं माहितीये का? नंतर विचार. ओ काकी, ए वैष्णवी, एवढं मी बसलेलो का नाही घरात? ह्यांनी ओ आर एस करून ओ आर एस करून दिलं त्यांनी. अरे ऐका तर बटनच नाही, ताप आलाय. तात्या आमचं ब्लॉगर झालं ते. मी ब्लॉग मध्ये टाकणार आहे. इकडं बघा, इकडं इकडं बघा, इकडं असं करा असं.
ए जरा तात्याला फोन कर दोन नंबर.
हो, बंद करा. ए बावड्या, इकडं सरक, इकडं इकडं सरक, इकडं. अरे तिकडं कुठं सरकतोय? इकडे इकडं, माझ्याकडं माझ्याकडे सरक. ती बघा किती बघा. मंडळी, हा व्हिडिओ बघून तुम्हाला समजलंच असेल की बत्तीस शिराळची परंपरा तेवीस वर्षानंतर पुन्हा एकदा नव्यानं सुरू झाल्या आणि इतकं भारी वाटायला लागलं ना. म्हणजे मला माहीत नव्हतं की मला एवढंच माहीत होतं की घरी नाग पूजाय परमिशन दिलं, ती पण वेळ ठरवून दिली ती, आणि हे नव्हतं माहीत की गाड्यावरती नाग सोडाय पण परमिशन दिल्या. पण छान वाटायला लागले की शिराळची परंपरा पुन्हा एकदा नव्यानं सुरू झाल्या. आणि मी आहे ना यात्रेत असं सांगितलं होतं की यात्रेतला पण व्हिडिओ येईल, पण यात्रेत आहे ना गेलो आणि व्हिडिओ स्टार्ट केला आणि व्हिडिओ नंतर न केल्यानंतर न बघितलं तर चार्जिंग आहे ना थोडंच राहिलं, त्यामुळे मी तो व्हिडिओ केला नाही. यात्रेत गेलेलो, लय मजा केली, प्रमाणाच्या बाहेर मजा केली. तीन वेळा यात्रेत गेलतो. एकदा सख्या काका काकींसोबत, नंतर चुलत काका काकींसोबत. चुलत आहेत पण मला सख्यापेक्षा जास्त आहेत ते माझ्यासाठी, त्यांच्यासोबत गेलतो आणि इतकी मजा केली. लय कशा कशात म्हणजे नाही का पाळण्यात बसलो, ब्रेकडान्समध्ये दोन वेळा बसलेलो, एकदा मोठ्या आकाश पाळण्यात बसलेलो, एकदा तिरक्या आकाश पाळण्यात बसलेलो आणि लय मजा केली, लय काय काय खाल्लं. हे ना यात्रेतनं काय घेतलं नाही, काहीच नाही, फक्त माझ्या मैत्रिणींसाठी तेवढ्या मी काही काय काय गोष्टी घेतल्या. आणि काकांनी माझ्या मला ती नाही का फुगं उडवायचं असतं ते घेऊन दिलं, तेवढंच घेतलं मी, नाहीतर सगळं मी माझ्या मैत्रिणींसाठी घेतलं. मी स्वतःसाठी काहीच घेतलं नाही, मला नकोच होतं, काही घेऊच वाटलं नाही. आम्ही मी त्या एकाच दिवशी मी दोन वेळा यात्रेत गेलतो, पण मी काहीच घेतलं नाही. दोन वेळा मज्जा केली, मस्ती केली, फिरलो. त्याच्यानंतर न दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी इकडे येणार होतो त्या दिवशी मी आणि माझ्या दोन काकी आम्ही आणि माझी बहीण गेलतो यात्रेत. पण माझी बहीण अर्ध्यातनंच मागं आली, कारण तिचं दुखत होतं. आणि आम्ही तिघीजणीच होतो तेव्हा काय काय खरेदी करायला गेलतो, तेव्हा पण मी काही घेतलं नाही, कारण काहीच घेऊ वाटत नव्हतं, काहीच नको वाटत होतं. फक्त मैत्रिणींसाठी घेतलं आणि घरी आलो. मी आहे ना अंबाबाईच्या मंदिरात जाताना व्हिडिओ शूट केलता, पण काय झालं माहिती आहे का, म्हणजे काकींच्या फोनमधून व्हिडिओ मी ह्यावरती सेंड करायला सांगितलेले आणि सगळे व्हिडिओ आले होते, पण काही काही व्हिडिओ आले नव्हते. आणि ते व्हिडिओ आहेत ना जे अंबाबाईला जाताना शूट केले ते सगळे व्हिडिओ डिलीट झालेत, सगळे व्हिडिओ रिस्टोरमधनं पण डिलीट झालेत. त्यामुळं ते व्हिडिओ मी काय ब्लॉगमध्ये टाकले नाहीत. मला लय वाईट वाटायला लागले माहिती आहे का, की इतकी मी मेहनत करून ते व्हिडिओ केलात ना, इतकी मेहनत केलं मी त्या व्हिडिओसाठी, केस सांभाळून, तो ड्रेस सांभाळून मी व्हिडिओ केलता. आणि साऊंड पण होता, गर्दी पण होती, साऊंड सगळं असा आवाज इतका घुमत होता, कानात मी कापूस पण घालून गेलो नव्हतो, पण इतका आवाज होता येत होता ना, तरी पण मी तो व्हिडिओ केलते ते सगळे. आणि लय भारी व्हिडिओ झालतात. आणि नाही सगळं व्हिडिओ डिलीट झाल्यात. लय वाईट वाटायला लागले, इतकी मेहनत करून सगळं डिलीट होतं ना, तेव्हा काय वाटतंय आत्ता समजायला लागले. आणि त्यामुळे मी ती व्हिडिओ नाही टाकू शकत आहे. असू दे पुढच्या. त्याच्यानंतर ना आम्ही तिसऱ्याच दिवशी नागपंचमी झाल्यावर तिसऱ्या दिवशी आम्ही नंतर डबल आणि कराडला आलो. त्यामुळे मला काय व्लॉग शूट करायला नाही पुढचा. आत्ता आम्ही कराडमध्ये आणि मी आत्ता व्लॉग शूट करायला लागला. आणि लय मजा आली, प्रमाणाच्या बाहेर मजा आली, इतकी मजा कधी आली बी नव्हती बहुतेक. आणि पण नाही पहिल्यासारखी इतकी मजा येत नाही, पण आली तशी मजा, नाही असं नाही. पण मी फोटो पण काढलं नागासोबत, ती मी माझ्या इन्स्टा अकाउंटला पोस्ट केल्यात. इन्स्टा अकाउंटची लिंक मी खाली देईन डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि ब्लॉगला पण थंबनेलला टाकले होते मी फोटो, की नागासोबत मी फोटो काढलेत. आणि तेवीस वर्षानंतर परंपरा पुन्हा सुरू झाली, त्याचा लय आनंद झाला आहे मला, काय सगळ्या शिराळकरांना आनंद झाला याचा. आणि नंतर न भेटूच पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि शिराळची परंपरा पुन्हा एकदा सुरू झाली तर तुम्हाला सगळ्यांना कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अजून व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.